नानासाहेब हे आता जानकीला बोलवण्याचा प्रयत्न करत असतात आणि सौमित्र आणि अवंतिकाने ते बरोबर ओळखलेलं असतं आणि म्हणून ते दोघंही आता म्हणतात की आपण आत्ताच्या आत्ता जाऊन जानकीला इथे घेऊन यायचं, कारण नानांना भेटण्यासाठी आपण जानकीला इथे आणायचं. आणि मग आता जानकी आणि ऋषिकेशचं नेमकं त्याच गोष्टीवरून भांडण चालू असतं, कारण जानकीला सुद्धा सगळ्यांची खूप आठवण येत असते. पण ऋषिकेश म्हणत असतो की काहीही नाही करायचं, आपण कुठेच जायचं नाही. अवंतिका आणि सौमित्र हे आता ऋषिकेशच्या घरी आलेले असतात आणि ऋषिकेश त्यांना पाहून खूप चिडतो आणि म्हणतो की हे इथे कशाला आले आहेत. तो खूप रागानेच म्हणतो की ज्यांची आम्हाला तोंड बघायची सुद्धा इच्छा नाही आहे ते आम्हाला इथे घ्यायला आले आहेत का? कारण ऋषिकेश सांगत असतो की जानकी वहिनी, अहो नानासाहेब तुमची खूप आठवण काढताय, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि म्हणून आम्ही दोघंजण इथे आलो तुम्हाला घेऊन जाण्यासाठी, तेव्हा तुम्हाला यावंच लागेल, नानासाहेबांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. असं ऐकल्यावर जानकीच्या डोळ्यात पाणी येतं, कारण जानकीला सुद्धा खूप सगळ्यांची आठवण येत असते. म्हणून आता ती ऋषिकेशला रिक्वेस्ट करत असते की प्लीज यांना काही म्हणू नका. पण नेमकं आता इथे ऋषिकेशचा खूप संताप झालेला असतो. तो म्हणतो की जानकी, अरे तू त्या घरामध्ये पाय ठेवायचा नाही, आपलं काय ठरलेलं आहे, जेव्हापासून आपण ते घर सोडलं, उंबरठा सोडला, तेव्हापासून त्या घराचा आणि आपला संबंध तुटला आहे आणि पुन्हा तिथे आता अडकण्यासाठी जायचं नाही आपण. ऋषिकेश खूप चिडलेला असतो, तर जानकी मात्र सौमित्र आणि अवंतिकाकडे खूप केविलवाणं तोंड करून पाहत असते, कारण नानांचं नाव घेतल्यामुळे तिला कसंही करून त्यांना बघण्यासाठी जायचं असतं. पण इकडे ऋषिकेशला मात्र ती गोष्ट मान्य नाही आहे की पुन्हा जानकीने त्यांच्या घरात जायचं. मग आता जानकी पुन्हा आता सौमित्र आणि अवंतिका हे रागानेच निघून जातात, कारण ऋषिकेश त्यांचा अपमान करतो. तर इकडे जानकीला काहीच कळत नसतं. ती आता ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश, ह्यावेळेस मी तुमचं ऐकणार नाही आहे, कारण काही झालं तरी मला नानांना भेटायला जायचं आहे, तेव्हा मी ह्यावेळेस तुमचं नाही ऐकणार असं म्हणून आता जानकी घर सोडून आता जायला निघते रणदिवेंच्या घरी. पण आता नेमकं इकडे आता ऐश्वर्याला आजी सांगतात की अगं तुला माहिती आहे का घरात काय चाललंय, नानासाहेब सारखं जानकीचं नाव घेत आहे. तेव्हा सौमित्र आणि अवंतिका त्यांना आणण्यासाठी गेले आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते काय, ते निघून पण गेले, मग ही गोष्ट तुम्हाला आधी नाही सांगता आली का आजी, आता बोलताय का तुम्ही मला ही गोष्ट? आता ऐश्वर्याच्या डोक्यात लगेच आता तिला काय करावं हे सुचतच नसतं. म्हणून आता ती सौमित्राकडे येते आणि म्हणते की हो आई, तुम्हाला माहिती आहे का, मी असं ऐकलं की सौमित्र आणि अवंतिका त्या जानकीला आणायला गेलेत. अहो ज्या बाईचं आपल्याला तोंडही पाहायचं नाही आहे तिला इथे कशाला बोलवायचं, तिने काय काय केलं हे विसरलात का तुम्ही? नानांना जिन्यावरून तिने ढकललं आणि तिकडे अजून बाहेरसुद्धा ते त्यांनी म्हणजे तिकडे रूममध्ये साप सोडला होता आणि ह्या सर्व गोष्टींना जानकी जबाबदार आहे, तुम्हाला माहीत आहे ना? तरीसुद्धा त्या बाईला आपल्या घरामध्ये पाऊल का टाकू द्यायचं? तुम्ही आता हुशार असाल ना तर त्या जानकीला ह्या घरामध्ये घेऊ नका, असं ऐश्वर्या म्हणत असते. तेव्हा सुमित्रासुद्धा आता ऐश्वर्याचं ऐकते आणि जोरानेच दरवाजा बंद करून घेते आणि अशी बसते की तिला वाटतं की जानकी जेव्हा पण येईल तेव्हा मी तिला दारातूनच हकलेल. पण आता दरवाजा वाजतो आणि सुमित्रा घाईघाईच दरवाजा उघडायला जातात. तेव्हा आता ऐश्वर्या आणि सुमित्राला असं वाटत असतं की जानकी खरोखर आली असेल सौमित्राने अवंतिकाबरोबर. आणि नेमकं आता ते दरवाजा उघडते तर जानकी त्यांच्याबरोबर नसते, फक्त असतात सौमित्र आणि अवंतिका. तर त्यांना पाहून आता सौमित्रा काहीच म्हणत नसते, पण लगेच आता ऐश्वर्या त्यांना रोखून पाहायला लागते. तर प्रेक्षकांनो, आता ऐश्वर्याचं ऐकून सुमित्राने ठरवलेलं असतं की जानकी जर इथे आली तर मी तिला घरात पाय ठेवू देणार नाही. पण अवंतिकांनी सौमित्राला पाहून त्या दोघेही गप्पच बसतात, कारण त्यांना त्यांच्या तोंडून ऐकायचं असतं की जानकी का आली नाही म्हणून. तर इकडे आता ऋषिकेश हा खूप संतापलेला असतो. तो जोरानेच दरवाजा बंद करतो आणि थोड्याच वेळात पुन्हा 5-10 मिनिटातच दरवाजा पुन्हा वाजतो आणि ऋषिकेश हा दरवाजा उघडतो तर दरवाजामध्ये जानकी उभी असते. तेव्हा ऋषिकेशला असं वाटतं की जानकी गेलीच नाही, म्हणून तो तिला पुन्हा घरामध्ये घेतो. तर आता पुढे ऋषिकेशला जॉब लागल्याने तर जॉबचं असं आहे स्टेटस की तिथे आता एका गाडीसाठी ड्रायव्हर हवा असतो आणि म्हणून ऋषिकेश आता तिथे त्या माणसाशी बोलणं करून तयार होतो आणि म्हणतो की उद्यापासून मी जॉईन होईल. तेव्हा आता पहिली शिफ्ट त्याला कोल्हापूरची दिलेली आहे. ऋषिकेश खूप आनंदात होतो. मात्र ऋषिकेश जेव्हा तिथून निघून जातो तेव्हा तो माणूस आता सयाजीरावांबरोबर बोलत असतो. तेव्हा आता हा सयाजीरावांचा प्लॅन आहे की ऋषिकेशला मारण्यासाठी त्यांनी हा प्लॅन केला आहे की ऋषिकेशला एका गाडीचा ड्रायव्हर बनवायचा आणि त्याचा ॲक्सिडेंट घडवायचा. मग आता तो जाताना एकटा दिसेल तर येताना चार माणसांच्या खांद्यावर दिसेल, असं ते सयाजीराव म्हणत असतात. प्रेक्षकांनो, इकडे आता ऋषिकेशला सुद्धा आता सयाजीरावांनी अशी नोकरी दिलेली आहे. तर जानकीला सुद्धा गाडी पुसण्याचं काम ऐश्वर्यामुळे देण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा दोघंही माघार न घेता व्यवस्थितपणे काम करताना दिसत आहे, कारण ओवीच्या फीचा प्रश्न आहे असं जानकी म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, आता नानांनी ज्या देवघराच्या त्या ड्रॉवरमध्ये मृत्यूपत्र ठेवलेलं असतं त्याच मृत्यूपत्राच्या बाजूला जानकी ही देवघर पुसत असते आणि तो कपडा तिथेच अडकलेला असतो. तेव्हा जानकी आता तो काढायला जाते आणि मध्येच थांबते. तेव्हा आता प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, जानकी तो कपडा खेचेल आणि तो कपडा नाही निघाला तर तिथे ड्रॉवर उघडणार आहे. पुढे आपल्याला पाहायला भेटणारच आहे की तो ड्रॉवर उघडल्यानंतर त्याच्यातून एक कागद बाहेर येईल आणि तेच आहे नानांच्या जिवंतपणाचं बनवलेलं, त्यांच्या हाताचं बनवलेलं मृत्यूपत्र, खरं मृत्यूपत्र.
कारण आता ते जानकीच्या समोर आलं तर सगळाच आता न्यायनिवाडा होणार आहे, सत्य तर समोर येणारच आहे. पण इकडे आता सारंग खूप त्याच्या रूममध्ये बसून रडत असतो, कारण जानकीला असं गाडी पुसताना पाहून त्याचा खूप संताप झालेला असतो. तर ऐश्वर्या लगेच सारंगची समजूत काढते आणि म्हणते की सारंग, अरे तू गैरसमज करून घेऊ नकोस, जानकी बहिणीबद्दल तुला रडायची गरज नाही आहे, तुला माहिती नाही आहे. अरे तू हे विसरलास का, नानांना कोणी ढकललं सांग बरं? जानकीनेच ढकललं ना. आणि त्या नानांच्या रूममध्ये साप कोणी सोडला होता तर जानकीने. हे त्यांनी त्यांच्या तोंडून कबूल केले, तेव्हा तुम्ही का तिची दयामया करताय? त्या बाईचं तोंडसुद्धा नाही पाहिला पाहिजे. तेव्हा तिला आपल्या घरात पाय ठेवायलासुद्धा मी जागा ठेवलेली नाही आहे. तिची लायकी तरी आहे का ह्या घरामध्ये उभं राहायची? आणि चालली मोठी रणदिवेंची मोठी सून गाजवत, तिला मी असा कधीच आता मान मिळवू देणार नाही. सारंगला मात्र वाईट वाटत असतं, पण बायको काहीच्या काही बोलायला लागली म्हटल्यावर तो गप्पच बसतो आणि रडत असतो. प्रेक्षकांनो, तर पुढे आता जानकी ही खूपच आता स्वतःला कमी समजत असते, कारण तिला आता कसंही करून नानांना भेटायचं असतं, पण ऋषिकेश मात्र ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे आणि म्हणून जानकी आता गप्पच बसलेली असते. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेलं आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली, कारण आता खूप रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. इकडे आता ऋषिकेशला तिकडे आता मारण्याचा प्लॅन केला, तेव्हा आता ऋषिकेशला हे कळणार का की त्यांच्या कामामध्ये सयाजीराव रावांनी असा प्लॅन केलेला आहे आणि मग आता स्वतःला ऋषिकेश वाचवू शकेल का ह्या अपघातापासून, हे पुढे आपल्याला काही दिवसात पाहायलाच मिळणार आहे. तर इकडे जानकीसुद्धा किती दिवस आता गाडी पुसण्याचं काम करणार आहे की मग ते मृत्यूपत्र सापडलं तर सगळं संपणार आहे आणि पुन्हा एकदा जानकी आणि ऋषिकेशला मानाने रणदिवेंच्या घरामध्ये घेण्यात येणार आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेक्षकांनो, तुम्हाला लग्नाची बेडी, घरोघरी मातीच्या चुली, मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे तुमच्या आवडीच्या सिरियलचे अपडेट्स जे काही रिव्ह्यू आहेत ते वेळेच्या अगोदरच म्हणजे सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळतील. तेव्हा मग लगेच वाट पाहत न बसता नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायलासुद्धा मिळतील. तर आज आपण एवढ्यातच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागामध्ये, मात्र चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आवाज मराठी. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.